आमचा पक्ष महाराष्ट्रामध्ये आपण मीडिएटर आहात, लोकशाहीचे चौथे स्तंभ आहात. कुठल्याही राजकीय पक्षाचा आवाज ही मीडिया आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आजच्या तारखेला कोणकोणत्या गोष्टीसाठी, कोणत्या घटकांसाठी लढताय हे आपल्याला चांगल्यापैकी. ही आमची पहिली पत्र परिषद आहे आणि पहिलीच मिटिंग आहे, कारण परवाच माझी नियुक्ती झाली. आज मी एका अल्पसंख्याक छोट्याशा गुजर समाजातनं आणि विशेष करून ओबीसी असतानाही सध्या साहेबांनी माझ्यावर जे विश्वास दाखल केलेला आहे त्याला मी पुरेपूर प्रयत्न केला. As per my best I will do right. जेवढं मला होईल तेवढं साम दाम दंड विचार सर्व वापरून पक्षासाठी माझ्या आयुष्य मी पूर्ण अर्पण केले. प्रथमतः मी ग्वाही देतो. पक्षाविषयी म्हणायला गेले तर बऱ्याच लोकांच्या भावना, जवळपास साठ सत्तर टक्के लोकांचा भावना असे की हा पक्ष बुद्धिस्ट आहे, याच्यातला असा भाग नाही. हा पक्ष जर बुद्धिस्ट राहिला असता तर आज एक गुजरचा पोरगा लहानसा समाजातला व्यक्ती जिल्हाध्यक्षपद मिळाला नसता. पत्रकार बंधू भगिनींनो, आपल्याला माहीत आहे मी अगोदर अजितदादा गटात होतो आणि जिल्हाध्यक्ष होतो आणि आजच्या तारखेला अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सत्तेत आहे. सत्तेतल्या पक्षाचा जिल्हाध्यक्ष पद नाकारून मी विरोधात बसलो. हा विचार करण्यासारखा भाग. विरोधात का बसलो? कारण सत्तेतली लोक काय करताय हे मला कळालं. एखाद्या व्यक्ती त्याच्या घरात गेल्यानंतर त्याच्या घरात गेल्यानंतर समजतं आपल्याला याचा परिवार कसा आहे, हे लोक कसे आहेत. त्या पद्धतीने मला सत्तेत गेल्यानंतर त्या पक्षात कोण काय करते चांगल्यापैकी कळालं. मी किसान जिल्हाध्यक्ष होतो, तर मी शेतकऱ्यांच्या गेल्या तीन महिन्यापासून सोळाशे सतराशे रुपयाचा केळीचा बोर्ड भाव आहे आणि चारशे पाचशे तीनशे रुपयाने केळी कटिंग होती. हा प्रश्न मी पक्ष कार्यालयामध्ये मांडला, प्रदेशाध्यक्षांना सांगितलं, मेल केले. म्हणजे माझं स्वतःचं वैयक्तिक काही नाही माहिती, गोरगरीब जनतेसाठी शेतकऱ्यांसाठी माहिती, पण तो प्रश्न त्यांनी सॉल्व्ह केला नाही. अशा बऱ्याचशा समस्या आहेत की जे पद घेऊन आम्ही लोक, जनसामान्य लोक आमच्यापर्यंत येतात, आपण त्या पदाला नेण्यासाठी लोकांना आपण भेटायला पाहिजे. आम्ही प्रयत्न केले पण तिथे आपल्याला रिझल्ट नाही मिळाले. त्यामुळे मी तात्काळ त्या पदाचा राजीनामा दिला आणि सध्या बाळासाहेब गेल्या दोन तीन वर्षापासून माझे वडील दाखल आहेत, मला मानसपुत्र म्हणतात, साहेबांचं मी संपर्कात होतो आणि साहेबांनी माझ्या कार्यकाळातला सर्व बॅकग्राऊंड बघून मला जिल्हाध्यक्ष पद दिलं. आज जरी मी विरोधात असलो तर मला आनंद आहे की कमीत कमी मी दुसऱ्यासाठी जीवन जगू शकतो, संघर्ष करू शकतो, गोरगरीब वंचितांना न्याय देऊ शकतो. त्या दृष्टिकोनातून मला हे पद दिलं आणि त्याला न्याय देईल. आत्ता जवळपास दोन ते अडीच महिन्यामध्ये नगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे. माझा जळगाव लोकसभेमध्ये साधारणतः चौतीस पस्तीस जिल्हा परिषद गट आहे आणि सत्तर अडुसष्टपर्यंत पंचायत समिती गण आहे. पक्ष आदेशानुसार आम्हाला सर्व गटांमध्ये आणि गणांमध्ये निवडणूक लढवायची आहे. वंचित बहुजन आघाडी हा पक्ष तळागाळापर्यंत गोरगरीब वंचितांचे प्रश्न सॉल्व्ह करतो, समस्या सॉल्व्ह करतो, हे सर्वांना माहीत आहे. सध्या बाळासाहेबांच्या ताकदीने, सध्या बाळासाहेबांचं नाव घेतलं पक्षाला ताकद येते, पक्ष कार्यकर्त्याला ताकद येते आणि ही ताकद घेऊन आम्ही पूर्ण ताकदीनिशी, ज्याला आपण म्हणतो साम दाम दंड, अशातला भाग आम्ही लढणार आहोत. येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये आणि पंचायत समितीमध्ये आमच्या पक्षाची किती ताकद आहे, जरी आम्ही सत्तेत नसू पण सत्तेचा केंद्रबिंदू हा वंचित बहुजन आघाडी असेल, आम्हाला पत्रकार परिषद मार्फत सांगायचं आहे आणि ते सिद्धही करून दाखवायचं आहे. आम्हाला वरतून पक्षाकडनं आदेश आहे की जरी कुणाला पुरस्कृत करायचे असेल, कुणासोबत युती करायची असेल, कुणाला पाठिंबा द्यायचा असेल, फक्त बी जे पी सोडून कुठल्याही पक्षाला आम्ही सहमत आहोत. त्यात पण एक अट आहे, आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाही. ज्या पक्षाला वाटलं की वंचित बहुजन आघाडीसोबत आपण युती केल्यानंतर आपला फायदा होऊ शकतो, त्यांचे विचार आम्हाला जुळले तर आम्ही त्यांच्यासोबत लढतो, परंतु होऊन आम्ही कोणासोबत युती करायला जाणार नाही. हा पहिला मुद्दा. कारण आम्हाला आमच्या ताकदीवर विश्वास आहे, आम्ही लढू शकतो. लढणं हा आमच्या रक्तातला गुण आहे. संघर्ष करून न्याय मिळवणं हे आमच्या पक्षाचं ब्रीद वाक्य आहे. आम्ही एक एक मत जोडू, अल्पसंख्याक समाजाला जोडू, बंजारा, धनगर, कुणबी, मराठा, साडी, माडी, तेली, बारा पगड जाती, अठरा पगड जाती असतील नसतील, सर्वांना सोबत घेऊन आम्ही काम करतो. पण आमचा जो नेता आहे सन्माननीय बाळासाहेब, हे सर्वांचे नेते. गेल्या एक महिन्यापासून आपण बघत आहात महाराष्ट्रामध्ये ओबीसीसाठी बाळासाहेब किती संघर्षमय जीवन जगत आहे, किती संघर्ष करत आहे. मागे पुण्याला मोठी एक सभा झाली, तिथे सन्माननीय साहेबांना प्रमुख अतिथी म्हणून बोलण्यात आलं. साहेबांची भूमिका आहे ओबीसींचा न्याय मिळाला.
न्याय सर्वांनी मिळाला पाहिजे, पण प्रत्येकाचा ताट हा वेगळा पाहिजे. कोणी कोणाच्या ताटात हिसकू नका, ही भूमिका आमच्या पक्षाची राहिलेली आहे. म्हणजे समाजातल्या सर्व घटकांसाठी एकच पर्याय, एकच पर्याय, सन्माननीय बाळासाहेब वंचित बहुजन आघाडी. आज सत्तेत असणारे पक्ष आणि विरोधात असणारे पक्ष यांच्या भूमिका काय आहे? सर्व साटेलोटे. सर्व पक्षांचे महाराष्ट्रात जर पाहिलं तर आपण म्हणतो ना, मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, अशातला भाव झाला. आत्ता जिवंत प्रश्न आपल्या जिल्ह्यातला आहे, दगडी बँक विकण्याचा. काही लोक म्हणतात बँक विकू नका, काही लोक म्हणतात बँक विका. काय नाही, दोन तीन दिवस चाललं सर, दोन तीन दिवस चाललं, मग शांत झालं. शांत का झालं? अशातलाच भाग आहे. तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो. एकमेकांना सांगणं घातलं की विषय संपत. ह्या लेवलने महाराष्ट्रात राजकारण चालू आहे. आणि ह्या राजकारणामध्ये एक सर्वसाधारण गोरगरीब जनता, युवक युवती, ज्येष्ठ नागरिक, अपंग, जे खरे वंचित आहेत हे भरले जातात. आपण जर पाहिलं, ज्याच्या हातात सत्ता आहे तो फासपाडती झालेला आहे. आज महाराष्ट्रावर अगोदर कर्ज किती होतं, आता कर्ज किती आहे? आपणही घर चालवतो, आपल्यालाही माहिती आहे संसार कसा चालवायचा. मी जर कोणाकडनं व्याजाने शंभर रुपये घेतले तर मी त्या शंभर रुपये परिवारासाठी खर्च करायला पाहिजे, तर माझ्या स्वतःच्या आईसाठी पन्नास खर्च करायला पाहिजे आणि परिवाराला पन्नास द्यायला पाहिजे. परंतु महाराष्ट्राचं सरकार असंच चालू आहे, पैसे व्याजाने काढायचे, पन्नास साठ टक्के पैसे जनतेवर खर्च करायचा, वीस पंचवीस टक्के पैसे. या गोष्टीला आता जनता कंटाळलेली, जनता कंटाळलेली. अल्पसंख्याक समाज बघा, बुद्धिस्ट समाज बघा, आदिवासी बघा, आदिवासी हे सर्व अल्पसंख्याक जे लोक आहेत किंवा वंचित लोक आहेत, हे सर्व या सरकारला कंटाळलेले आहेत. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि नगरपालिकांमध्ये याचा रिझल्ट आपल्याला सहज दिसेल. तरी असो, आपली पहिली पत्रकार परिषद आहे, आपले विचार आपण मांडले. भविष्यात आपण या विचारांना अनुसरून प्रत्येक घटकाला न्याय कसा मिळेल, प्रत्येक समाजाला न्याय कसा मिळेल, सन्माननीय साहेबांच्या अध्यक्षतेखाली, मार्गदर्शनाखाली आमचा पक्ष हा वाटचाल करेल. आणि सर्व स्थानिक स्वराज्य संस्था असो, नगरपालिका असो, आम्ही आमचे लोक, आमच्या पक्षाचे लोक शंभर टक्के उभे करू. जेवढं त्यांना पक्षाकडनं असो, आमच्या संघटनेकडनं असो, सर्व आम्ही ताकद लावू. आणि आम्ही ग्वाही देतो की आतापर्यंत जरी जळगाव पश्चिममध्ये पंचायत समिती सदस्य नसेल किंवा नगरपालिका सदस्य नसेल किंवा जिल्हा परिषद सदस्य नसेल, मित्र लोकांनो, तुम्हीच राहाल, तीन महिने थांबा, रिझल्ट येऊ द्या, तुम्हाला शंभर टक्के काही ना काही पॉझिटिव्ह दिसेल. त्यासाठी आमची पूर्ण टीम जय्यत आहे.
जास्त बोलण्यापेक्षा आपण सर्व समाज समावेशक बोलला, जसं की तुम्ही म्हणताय की गुजर समाजचे दोन मंत्री तीन मंत्री आहेत, जरी ते मंत्री असले सामाजिक तो समाजाला किती न्याय देतं हे आपण बघा. जर आपण समाज बोलत असाल तर, पण मला अपेक्षा नाही की त्यांनी समाजाला न्याय द्यावा. त्यांनी त्यांच्या मतदारसंघातल्या गोरगरीब, वंचित आणि गरजवंत जे आहे त्यांना न्याय दिला तरी आम्ही आनंद. जवळच्या तुम्हाला माहिती आहे की गेल्या पाच वर्षापासून मी कानडदा भोकर गटामध्ये एक मोहीम राबवलेली होती की फ्रीमध्ये लोकांना राशन कार्ड काढून देणे, राशन कार्ड चालू करून देणे, वैद्यकीय सेवा देणे, पोलीस स्टेशनचे असतील म्हणजे जोडण्याची, तोडण्याचा विषय नाही, पोलीस स्टेशनचं जोडण्याची, म्हणजे जे जेवढं मला करता येईल. आज रोजी आव्हानापासून तर भोकरपर्यंत तेवीस गावांमध्ये अयाज भाई मी जर गेलो आणि जर रस्त्याने बाया येत असल्या मजूर बाया तरी ते म्हणता हा lala सर ही आपली कमाई आहे. आणि मी जिल्हा परिषदची पुरेपूर तयारी केली होती, पण आपलं बॅड लक की ती जागा एस टीला निघाली, त्यामुळे आपण आता काही लढण्याची इच्छुक नाही आहे. तरी आमचा विचार चालू आहे की एखादा मतदारसंघ तालुक्यातला, कारण मी तालुका लढलेला माणूस आहे, बाजार समितीला होतो, शेतकरी संघाला होतो, तालुक्यातल्या एक्क्याऐंशी गावांमध्ये माझ्या एकदम अलोट आहे. असं नाही की भोकरगण असेल, मी कुठल्याही गटात लढू शकतो, आपला जनसंपर्क आहे. परंतु आत्ता मी जिल्हाध्यक्ष असल्या कारणाने मला तरी असं वाटतं की मी लढण्यापेक्षा माझे लोक लढतील आणि त्यांच्यासाठी जर मी टाईम दिला तर भेटत आहे.